नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? आज आपण करतोय पावभाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमीत कमी वेळेमध्ये खूप चविष्ट आणि जास्त पसारा न करता. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून पहा, तुम्हाला आवडेल. चला आपण रेसिपी स्टार्ट करूया. पहिलं तर आपण ज्या भाज्या शिजवून घेणार आहोत त्यामध्ये मी घेतलं आहे बटाटा, फ्लावर, वाटाणा, गाजर, शिमला मिरची आणि बीट. हे सगळं आपल्याला कुकरला लावून शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर मी वाटण तयार केलं, त्यामध्ये आपण कांदा घेतला, लसूण घेतलं, आलं, कोथिंबीर हे बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपल्याला तेल आणि बटर टाकून छान गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपण हे वाटण टाकून घ्यायचं, छान परतून घ्यायचं. मी 3 टोमॅटोची प्युरी तयार केली होती, तीसुद्धा यामध्ये मी आता टाकून घेते. तुम्ही हे वाटण एकत्र जरी केलं तरी हरकत नाही, तशीच चव येणार आहे. पहा, आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. त्यानंतर मी याला एक वाफ देणार आहे, एक साधारण 2 मिनिटासाठी, म्हणजे पटकन आपला आतला जो कच्चा राहिलेला मसाला आहे, म्हणजे जसं की कांदा असतो, टोमॅटो असतो, ते पटकन शिजलं नाही जात, त्यासाठी मी एक वाफ दिली. नंतर ज्या भाज्या आपण शिजवून घेतल्या त्या छान स्मॅश करून घ्यायच्यात, बारीक करून घ्यायच्यात. पहा, मस्त बारीक करून घेतलं आहे. त्यानंतर हे छान एकजीव झालं आहे, बऱ्यापैकी तेल सुटायला सुरुवात झाली. त्यानंतर मी यामध्ये लाल मिरची पावडर टाकते आणि पावभाजी मसाला टाकायचा आहे. छान एकजीव होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. काश्मीरी लाल मिरची टाकली आहे मी यामध्ये, ती जास्त तिखटसुद्धा नसते आणि त्याला कलरसुद्धा छान असतो, त्यासाठी मी रेग्युलर तीच वापरते. पहा, छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जितका तुम्ही मसाला छान परतून घेणार, छान शिजवून घेणार, तितकीच ती भाजी चविष्ट होते. त्याला थोडासा वेळ जास्त द्यायचा आणि लक्षसुद्धा द्यायचं, तरच आपली पावभाजी छान होते. आता आपण शिजवून घेतलेल्या भाज्या ज्या स्मॅश करून घेतल्या त्या टाकून घेऊयात. गरजेनुसार आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पातळ करायचं नाही, घट्टसर पावभाजी बनवायची. पहा, मस्त एकजीव करून घेतलं आहे मी आता हे. यामध्ये आता आपण टाकूया चवीनुसार मीठ. पुन्हा परतून घ्यायचं आहे आपल्याला हे. ही प्रोसिजर म्हणजे जेव्हा आपण शिजलेल्या भाज्या टाकतो तिथून पुढे आपल्याला कमीत कमी 10 ते 12 मिनटं शिजवून घ्यायचे, म्हणजे भाजीला, पावभाजीला. झाली आपली पावभाजी तयार, म्हणजे भाजी तयार झाली. आता मस्त पाव गरम करू बटरमध्ये. पहा, ही प्लेट स्पेशल तुमच्यासाठी. कशी झाली पावभाजी नक्की सांगा. सेम हॉटेलसारखीच लागते, तुम्ही नक्की करून पहा आणि या गरमागरम खायला. जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईकसुद्धा करायला विसरू.